शेती आणि शेतीच्या मातीशी नाळ जुंपलेल्या जैन उद्योग समूहाचं प्रत्येक वर्षी होणारं कृषी प्रदर्शन हे एक विलक्षण आकर्षणाचा विषय असतो. संपूर्ण जळगाव जिल्ह्यातल्या नव्हे, राज्यातल्या नव्हे तर भारतातल्या शेतकऱ्यांसाठीचं एक आकर्षणाचा विषय असतो. यंदा देखील जैन हिल्स येथे हे कृषी प्रदर्शन भरलंय आणि या प्रदर्शनामध्ये जैन उद्योग समूहाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या वेगवेगळ्या हायटेक तंत्रज्ञानाचं उत्तम असं प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलंय. सगळ्यात महत्त्वाचं, जैन उद्योग समूह हे सोलरच्या माध्यमातून कृषी पंपांना त्यांनी चालना दिली आणि त्याचे विविध नमुने देखील त्यांनी या ठिकाणी मांडली आहेत. त्याचप्रमाणे नवीन नवीन सीड्स असतील, केळी संशोधनावरती त्यांनी विविध स्टॉल मांडलेले आहेत. तसंच या ठिकाणी कृषी क्षेत्राशी इत्यंभूत अशा सर्व साहित्यांची माहिती देणारं विविध स्टॉलचं प्रदर्शन देखील करण्यात आलेलं आहे. आता या संपूर्ण परिस्थितीमध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी जे सिंचन होतं त्यासाठीच्या पंप आणि त्याचप्रमाणे सौर ऊर्जेवरती चालणारे युनिट्स याची माहिती देण्यासाठी जैन उद्योग समूहाचे सहकारी आपल्यासोबत आहेत. सर, काय नेमके या ठिकाणी स्टॉल्स आहेत?
या ठिकाणी या कृषी प्रदर्शनामध्ये आपण सगळे प्रोडक्ट्स डिस्प्ले केलेले आहे आणि यामध्ये हे सोलर पंप या ठिकाणी दाखवलेले आहेत. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, दहा एच पी, ए सी आणि डी सी प्रकारचे हे सबमर्सिबल पंप आहेत. तसंच हा पॉईंट वन एच पीचा छोटासा नॅनो पंप आहे, म्हणजे टुल्लू पंप घरी जो वापरतात त्याच्याऐवजी तो नॅनो पंप वापरू शकता आपण. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला सा-, तीन ते साडेतीन हजार लिटर पाणी तो पुरवू शकतो. त्यानंतर हा पॉईंट फाईव्ह एच पीचा सरफेस पंप दुसरा दिलेला आहे, तो ट्रॉलीवर माउंट केलेला आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही, जेव्हा, अ, तुम्ही, अ, गरज असेल तेव्हा तो वापरू शकता आणि संध्याकाळी घरी घेऊन जाऊ शकता, म्हणजे चोरी वगैरे टाळण्याकरता. तो दोन एच पीचा पंप आहे, अठराशे वॉटचे पॅनल लागलेले आहेत त्याच्यावर आणि त्याच्याद्वारे सुद्धा, अ, ड्रिपच्या सहाय्याने तुम्ही इरिगेशन करू शकता. त्यानंतर हे इकडे सोलर वॉटर हीटिंग सिस्टीम्स आहेत.
सोलर वॉटर हीटरकडे आपण नंतर जाऊ, पण सगळ्यात आधी आपण जे नवीन पंप या ठिकाणी लावण्यात आले आहेत की जे मुव्हेबल आहेत, तुम्हाला गरजेप्रमाणे त्यांना मूव्ह करता येतं, तर ते सोलर पॅनलवरती चालणारा हा पंप जो आहे तो आपण पाहूयात. याला सोलर सिस्टीम जोडण्यात आली आहे आणि त्याच्या खाली हा पंप बसवण्यात आला आहे. याच्यासाठीची जी गाडी आहे ती आपण कुठेही मूव्ह करू शकतो काम आटोपल्यानंतर. तर साधारणतः किती खर्च या पंपासाठी होतोय?
साधारणपणे साठ हजार रुपये या पंपासाठी खर्च येतो. हा अतिशय उपयुक्त पंप आहे. ओरिसामध्ये साधारण साडेतीन ते चार हजार पंप आपण दिलेले आहे, कारण तिथे अर्धा एकर ते एक एकर लोकांचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी हा फारच उपयुक्त पंप आहे. संध्याकाळ झाली की मोटरसायकलवर मागे बांधून घेऊन जाऊ शकतात. तसंच दोन एच पीचा पंप जो दिलेला आहे आपण, अठराशे वॉटचे पॅनल आहे, त्या ठिकाणी पण इरिगेशनसाठी तो उपयोगी ठरतो.
त्याची किंमत किती आहे?
त्याची किंमत दोन लाख अकरा हजार रुपये आहे.
अच्छा, याची कॅपॅसिटी किती?
हां,
हा जो साठ पन्नास साठ हजारापर्यंत जातो.
हा साधारण, अ, बावीस हजार लिटर पाणी दिवसभरात देतो आणि चाळीस मीटर हेड याचा आहे.
अच्छा, मेंटेनन्स काय त्याचं?
मेंटेनन्स याला अजिबात नाही आहे. फक्त तुम्ही सांगितल्याप्रमाणे वापरायचं आणि काचेवरची धूळ स्वच्छ करायची फक्त, बस, बाकी काही मेंटेनन्स नाही. या सगळ्या प्रॉडक्टला मेंटेनन्स अजिबात नाही, फक्त सांगितल्यानुसार व्यवस्थित वापरायचं आहे.
अच्छा, अ, अत्यंत महत्वाचा आणि उपयुक्त असं हे पंप आहे की ज्या ठिकाणी वीज पोहोचू शकत नाही, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना मीटर नाहीये, वीज नाहीये, त्यांना पाणी भरण्यासाठी जी अडचण येत असेल तर त्यासाठीचा अत्यंत उपयुक्त असा हा सोलर पंप आहे. आणि यासह आपण या प्रदर्शनातल्या इतरही गोष्टींवरती आढावा घेणार आहोत, तिथंही आपण नजर टाकणार आहोत. त्यामुळे आमचा Awaj Marathi चॅनल तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. Awaj Marathi, Abhijit Patil, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.